आम्ही आकृत्यांमध्ये विविध भाग पाडले, ते कसे वेगवेगळ्या प्रकारे सादर करतोय ते आता आपण पाहूया. सुरुवातीला एका त्रिकोणाची आकृती दिसते आपणास आणि ह्या आकृतीमध्ये खाली दिलेलं आहे 1/4. त्याच्यापैकी आपल्याला चारापैकी एक भाग दाखवायचा आहे, तर आम्ही अशा प्रकारे चार त्रिकोणाचे चार भाग करून त्याच्यापैकी एक भाग रंगवलेला दाखवलेला आहे. त्यानंतर पुढील आहे स्क्वेअर म्हणजे चौकोन. ह्या चौकोनामध्ये आपणास चारापैकी तीन भाग दर्शवायचे आहेत, म्हणून आम्ही ह्या चौकोनाचे चार भाग केलेले असून त्याच्यापैकी तीन भाग रंगवलेले आहेत. पुढील आकृती आहे एकूण छोट्या बॉक्स म्हणजे आयतांची संख्या 9 आहे, त्याच्यापैकी आपणास 5 भाग दर्शवायचे आहेत, म्हणून 9 भागापैकी आपण 5 भाग रंगवलेले आहेत. पुढील आकृती आहे वर्तुळ. वर्तुळामध्ये एकूण 8 भाग करून त्याच्यापैकी आपणास 5 भाग दर्शवायचे आहेत, म्हणून आपण 8पैकी 5 भाग अशा प्रकारे रंगवून दर्शवलेले आहेत.
या ठिकाणी आणखी मनोरंजकता येण्यासाठी अपूर्णांक दाखवताना लहान मुलांना गमतीशीर असं थोडा वेळेअभावी थोडं व्यवस्थित नाही झाले ते. आता सपोज आपल्याला 2/4 हा अपूर्णांक दाखवायचा आहे, तर या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आपण 4 भाग केलेले आहे, त्यातले वेगळ्या रंगाने म्हणजे येलो रंगाने, येलो रंगाचे 4 भाग केल्यानंतर वरचा जो अपूर्णांक कंस आहे तो 2, 2/4 म्हणजे येलो कलरचे आपण 4 भाग केले आणि समजण्यासाठी इथे 2 कलर वापरले आहेत, तर हा अपूर्णांक होईल 2/4. पुन्हा ह्याला रोटेट केल्यानंतर आता या ठिकाणी बघा, 1/4 हा भाग शो करण्यासाठी या ठिकाणी बघू शकता आपण पिवळ्या रंगाचा एक भाग दिसतो आहे आणि सेम तसेच या ठिकाणी आपल्याला छेदामध्ये 4 पैकीचा एक भाग असं पण त्यांना शो करू शकतो. आता हे फक्त छेद 4 असताना आपण केलेलं आहे. आपल्याला जर जास्त करायचे असतील तर यामध्ये आपण आणखी लाईन वाढवून करू शकतो. वेळ कमी होता म्हणून आपण फास्टमध्ये ते केलेलं आहे.